नवनवीन ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी लाल दिवा न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. मनमाड शहराला पाणी पुरवठा करणाऱ्या वाघदर्डी धरणातून गाळ उपसा करण्याच्या नावाखाली मोठ्या प्रमाणात खड्डे खोदून मुरुम उपसा करण्याचं काम सुरू असून याबाबत मुख्याधिकारी यांना विचारणा केली असता आम्ही धरणाच्या बाजूला केवळ गाळ उपसण्याची परवानगी दिली असल्याचं सांगण्यात आलंय. तर वाघदर्डी धरण चांदवड तालुक्यात येत असल्यामुळे तेथील तहसीलदार मंदार कुलकर्णी यांच्याशी संपर्क साधला असता उपसा करणाऱ्यांनी 11 लाख रुपये भरलेले आहेत आणि मग बाकीचे मोजमाप करून आम्ही भरून घेऊ असं सांगण्यात आलंय. मात्र याच वाघदर्डी धरणातील उंच टेकडी काढून धरणाची कॅपॅसिटी वाढवावी या दृष्टीने तत्कालीन पालकमंत्री छगन भुजबळ आणि आमदार पंकज भुजबळ यांनी तयारी दर्शवली होती. मात्र पाटबंधारे विभागाने धरणाला धोका होण्याची शक्यता वर्तवून परवानगी नाकारली होती. जर तेव्हा परवानगी नाकारली तर आता कोणत्या आधारे परवानगी देण्यात आली आहे याबाबत उच्चस्तरीय चौकशी व्हावी आणि धरणाला धोक्यात आणून जर परस्पर गौण खनिज विक्री करण्यात आली असेल तर संबंधितांवर कारवाई करण्यात यावी अशी मागणी मनमाड शहरातील जनतेच्या वतीने करण्यात आली आहे. संबंधित ठेकेदाराकडून याआधी देखील अशाच प्रकारे चुकीचे काम करण्यात आल्याची माहिती महसूल विभागाने दिली आहे. आताही गाळ माती मग मुरुम काढण्यासाठी परवानगी असताना केवळ मुरुम काढून आणि ज्या ठिकाणी परवानगी दिली त्या ठिकाणी हे काम केलं नाही. मुळात त्यांनी शासनाची देखील फसवणूक केली आहे. त्यामुळे संबंधित ठेकेदार आणि अधिकारी यांच्यावर कारवाई करण्यात यावी अशी मागणी करण्यात आली.
वाघदर्डी धरणामधून मुरुम काढला जाते, धोका निर्माण झाला आहे का?
मनमाड नगरपालिकेने गाळ व मुरुम काढण्याची एका ठेकेदाराला परवानगी दिली आहे. तो ठेकेदार गाळ न काढता त्या ठिकाणी त्याने मुरुम सरसकट मुरुम काढून त्या धरणाची सुरक्षिततेसाठी धोका निर्माण केला आहे. जर पावसाळ्यामध्ये धरण पूर्ण क्षमतेने जर भरलं तर त्या धरणाचा बांध फुटू शकतो. त्यामुळे या संबंधित ठेकेदारावरती नगरपालिकेने तात्काळ कारवाई करून त्याने जो मुरुम उपसा त्या ठिकाणी चालू ठेवलेला आहे त्याच्यावर तात्काळ कारवाई करावी, जेणेकरून धरणाला कुठल्याही प्रकारचा धोका निर्माण होणार नाही.
सर, वाघदर्डी धरणाची कॅपॅसिटी वाढवण्यासाठी जे गाळ, मुरुम आणि माती काढण्याची परवानगी ती चुकीच्या ठिकाणी काढली जात असल्याचा निदर्शनास आलेला आहे. याविषयी तुम्ही काय म्हणाल?
नगर परिषदेने वाघदर्डी धरणाची क्षमता ही गाळ साचून कमी झालेली असल्याने जो कोणी येऊन नगर परिषदेच्या वाघदर्डी धरणाचा गाळ काढून वाहून नेईल व वाघदर्डी धरणाचा साठा हा पूर्ववत करण्यासाठी जो मदत करेल त्याला परवानगी नगर परिषद देत आहे.
पण याचा गैरफायदा कोणी घेत आहे? धरणाच्या सुरक्षेला धोका होईल अशा ठिकाणी मुरुम काढला जात आहे.
अशा प्रकारे धरणाच्या सुरक्षेला कोणी धोका पोचवत असेल त्याच्यावरती नगर परिषदेच्या वतीने अत्यंत कडक अशी शास्तीची कारवाई केली जाईल.
सर, ॲक्च्युली तो जो मुरुम काढून नेतो आहे तो रेल्वेला हा मुरुम विकतो आहे. SK Yadav म्हणून कॉन्ट्रॅक्टर आहे तो. याबाबत काय म्हणाल?
नगर परिषदेला धरणाची मूळ क्षमता प्राप्त करून घेण्यासाठी धरणातील गाळ काढणं अपेक्षित आहे. ज्याला कोणाला परवानगी देत आहे नगर परिषद, त्याला फक्त गाळ काढण्यासाठी परवानगी देत आहे आणि धरणाच्या सुरक्षेला कोणी बाधा पोचवत असेल त्याच्यावर कडक शास्तीची कारवाई नगर परिषदेच्या वतीने केली जाईल.
मनमाड शहराला पाणीपुरवठा करणारं एकमेव धरण वाघदर्डी धरण आहे. हे संपूर्ण मातीचं धरण आहे व त्याला 62 वर्ष पूर्ण झालेली आहे आणि मनमाड नगरपालिकेने याचा गाळ उपसा काढण्यासाठी एका ठेकेदाराला ठेका दिलेला आहे. परंतु ठेकेदार हा गाळ न काढता त्या भिंतीचा मुरूम हा काढतोय, त्यामुळे या धरणाला धोका निर्माण होण्याची दाट शक्यता आहे. त्यामुळे हे धरण भविष्यात फुटू पण शकतं आणि मनमाडकरांना याचा मोठ्या प्रमाणावर याचा दुष्परिणाम सहन करावा लागेल. तरीही या ठेकेदारावर योग्य ती कारवाई करण्यात यावी ही असं मी भारतीय जनता पार्टीकडून मागणी करतोय.
नवनवीन ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Lal Diva News चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.